नमस्कार. रागी खाण्याचे अनेक फायदे आहेत. त्यामध्ये कॅल्शियम, लोह, फायबर आणि अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात, ज्यामुळे आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरते. नाचणी खाल्ल्याने हाडे मजबूत होतात, रक्तातील साखर नियंत्रित राहते, वजन कमी होते, पचनक्रिया सुधारते. नाचणी खाण्याचे फायदे हाडांसाठी कॅल्शियमचे प्रमाण जास्त असल्याने खूप छान असते. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करू रेसिपीला सुरुवात करूया. Cook with Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. इथे मी एक वाटी नाचणी घेतलेली आहे, एक वाटी साधा तांदूळ घेतलेला आहे, पाऊण वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. आता हे तिन्ही साहित्य मी भिजत ठेवणार आहे. रात्रभर स्वच्छ धुवून घेणार आहे आणि त्यानंतर मेथी घालणार आहे. त्यात एक चमचा हे मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं छान असं. खूप छान असे हे पौष्टिक असे हेल्दी नाश्त्यासाठी हा पर्याय आहे आणि खूपच जाळीदार आपले हे डोसे तयार होणार आहे. त्यात पाणी घालून ठेवायचं आहे. झाकण ठेवून त्यामध्ये आपण आता एक चमचा मेथी घालणार आहोत. मेथीमुळे खूप छान चव लागते व मेथी ही आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे व चवीलाही खूप छान लागते. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण हे छान असं रात्रभर असं चांगलं फर्मेंटेड होऊन देणार आहोत. त्यामुळे हे आपले डोसे छान असे जाळीदार होतात. झाकण ठेवून आपण हे भिजत ठेवलेलं आहे, बघू शकता. दुसऱ्या दिवशी आपण हे तांदूळ बघू शकता कसे झाकण काढून फुलून आलेले आहेत. हे बघा किती छान असे सकाळी आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. छान असे भिजले आहेत. खूप छान आणि पौष्टिक असे हे डोसे आहेत. हे तुम्ही बटाट्याची भाजी किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकता. आता हे पाणी घालून हे बघा अशा प्रकारे वाटून घ्यायचं आहे. छान असं बॅटर तयार करायचं आहे. खूप छान झालेलं आहे आणि आता चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे लागेल तसं, आणि मग त्याचे आपण आता डोसे तयार करून घ्यायचे आहेत. हे मिश्रण आता छान असं तयार झालेलं आहे. आता मी हे भांड्यात काढून घेणार आहे.
छान असा कलर आलेला आहे. हे बघा कसं छान असं क्रीमी झालेलं आहे. पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे एक दोन ते तीन तास आपण हे छान असं मुरवून घ्यायचं आहे. म्हणजे आता आपण सकाळी मिक्सरमधून काढलं तर संध्याकाळी त्याचे डोसे अगदी छान असे जाळीदार होतात आणि परफेक्ट होतात, अजिबात बिघडत नाही किंवा तुटत नाही, खूप छान होतात. आता हे असं मिश्रण तयार होऊन मी एक चार पाच तास ठेवून दिलं होतं. हे बघा आता चार पाच तासानंतर मी हे हे बघा किती छान असं वरती त्याला जाळी आलेली आहे व पीठही फुगलं आहे, छान असं फर्मेंटेड झालं आहे. हे बघा आता मी हे सकाळी मिक्सरमधनं काढलेलं तर संध्याकाळी त्याचे डोसे तयार करत आहे. खूप छान असं जाळीदार मिश्रण तयार झालेलं आहे. तर त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. या पद्धतीने जर तुम्ही डोसे केले तर तुमचे डोसे खूप छान होणार आणि अजिबात बिघडणार नाही. अजूनही तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील व अशाच हेल्दी आणि पौष्टिक सात्विक रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. चला तर मग आता आपण डोसे तयार करून घेऊया. पॅन गरम करून घेतलेला आहे. आता चमच्याने असं मिश्रण एका साईडने असं फिरवून घ्यायचं आहे गोल गोल. बघू शकता जाळी किती छान अशी पडलेली आहे, वास पण खूप छान येतोय. आता छान असं पीठ मिक्स पसरून घ्यायचं आहे. छान असं बघूदा बघू शकता स्प्रेड करून झालेला आहे. खूपच छान आणि हेल्दी पौष्टिक हा सकाळी ब्रेकफास्टसाठी आपण हे करू शकता. पोटभरीचा आहे हा नाश्ता. आता हे असं तवा फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे आपला सर्व बाजूने डोसा हा चांगला भाजून तयार होतो. ही महत्त्वाची टीप आहे. आणि कडेनी साजूक तूप सोडायचं आहे. छान असे कुरकुरीत होतात आणि मस्त लागतात आणि मुख्य म्हणजे झटपट होतात, तितकेच पौष्टिक आहे. खूप दिवस नाचणीच्या डोशांचा डोसा तयार करायचा होता, परंतु नाचणीचे पीठ काहीतरी त्यात कमी जास्त व्हायचं आणि चिकट व्हायचं किंवा अजिबातच डोसे तयार व्हायचे नाही, बिघडून जायचे. त्यामुळे मी खूप प्रयत्न करून हा डोसा डोस्याची रेसिपी तयार केली आहे आणि सर्व प्रयोग करून मी ही रेसिपी तुमच्यासमोर पातळ असे कुरकुरीत डोसे मी तयार केलेले आहेत, बघू शकता. आणि फायनली जाळीदार नाचणीचा डोसा जमलेला आहे आणि तोही चांगल्या प्रकारे झालेला आहे. त्यामुळे मी खुश झाले आहे की नाचणीचा डोसा आज आपल्याला छान तयार करता आलेला आहे आणि अजिबात बिघडलेला नाही. हा डोसा तुम्ही चटणीबरोबर किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबर किंवा बटाट्याच्या भाजीसोबत सुद्धा खाऊ शकतात. बघू शकता किती छान असा कुरकुरीत मस्त झालेला आहे. असाच बटर लावून सुद्धा खायला खूप छान लागतो. आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. दुसराही मी तयार करून दाखवत आहे. अशा छान आणि हेल्दी पौष्टिक रेसिपीसाठी Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आता पुन्हाही दुसराही असाच मी करून घेत आहे. खूपच छान लागतात आणि हे मुख्य म्हणजे नाचणी ही अतिशय शरीरासाठी उत्तम आहे. हे बघा, दुसराही तसाच तयार झालेला आहे. बटाट्याच्या भाजीसोबत उत्तम लागतो, खूप छान. आणि एवढं खाल्लं तर तुम्ही दिवसभर तुम्हाला छान अशी एनर्जी राहील. हे बघा किती छान असं जाळीदार झालेलं आहे, बघू शकता. असेच मी सर्व करून घेत आहे. इथे मी खोबऱ्याची चटणी दाखवत आहे. खोबरं आणि डाळवं घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, जिरे घेतलेले आहे, लसूण घातलेला आहे आणि आता ही चटणी मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. चटणी बरोबर तर खूप छान लागतो, असाही तुम्ही खाऊ शकता. चवीनुसार मीठ घातलेलं आहे, लसूण घातलेला आहे, जिरे घातलेले आहेत आणि आता मी ही मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. हे बघा, तयार झाली आपली खोबऱ्याची चटणी सुद्धा. किती छान आणि हिरवीगार अशी पौष्टिक. तुम्ही अशी सुद्धा खाऊ शकता किंवा फोडणी देऊन सुद्धा घेऊ शकता. अशी सुद्धा खूपच छान लागते. तुम्हाला आवडत असेल तशी तुम्ही करू शकता. तयार झाली ही. हे बघा किती छान डोसे आणि चटणी तयार झालेली आहे. नाश्त्यासाठी खा किंवा जेवणासाठी खा. आता इथे मी बटाट्याची भाजी करून दाखवत आहे. बटाटे मी एक दोन तीन उकडून घेतलेले आहेत. कांदा, हिरवी मिरची लसूणचं वाटण, चवीनुसार मीठ आणि उकडलेले बटाटे मी फ्राय करून घेत आहे. नेहमीसारखी आपली ही बटाट्याची चटणी पण तयार झालेली आहे. बघू शकता, झाकण ठेवून एक दोन तीन मिनिटं मी वाफवून घेत आहे. आता तव्यावरती पुन्हा एकदा डोशाचं बॅटर मी घालून घेत आहे. छान असं आणखी मुरलेलं आहे, बघू शकता किती छान तयार झालेलं आहे. गोल फिरवून घेत आहे म्हणजे आपला डोसा छान असा जाळीदार होतो. आता त्यानंतर एक दोन तीन मिनिटं चांगली थोडंसं वाफ येऊ द्यायची आहे. बघा कडेनी कसं छान असं सुटायला पण लागलेलं आहे. तेल लावून घेतलेलं आहे. हे बघा, तवा मी फिरवून घेतलेला आहे. बटर घाल घातला आहे. बटरमुळे अतिशय सुंदर टेस्ट लागते. हे बघा कडेनी कसा सुटलेला आहे, बघू शकता. बटाट्याची भाजी घालून मी घेतलेला आहे. तयार झालाय आपला बटाट्याची भाजी घालून नाचणीचा डोसा. कशी वाटली?